बांधवांनो, aai kalubai मंदिराच्या समोर असणारे आई काळूबाईचे शिपाई आहेत त्या ठिकाणी मांगीर बाबा आहेत, गोंजीर बाबा. आणि बांधवांनो, आज आपण सुंदर अशी कथा ऐकणार आहोत आई काळूबाईचा भक्त धावजी पाटलांची. सुंदर कथा आहे. आई काळूबाईच्या भक्ताला जर कुठला त्रास झाला बांधवांनो, भूतबाधा झाली, काही संकट आला त्याच्यावरती, तर बांधवांनो aai kalubai आपल्या भक्ताला सांगते, म्हणजे जो शिपाई आहे त्याला सांगते, म्हणजेच धावजी पाटलांना, जा आणि ते माझ्या भक्ताचं संकट दूर कर. आणि वाऱ्याच्या वेगानं धावजी पाटील त्या ठिकाणी जातात आणि ती भूतबाधा त्या ठिकाणी नष्ट करून टाकतात. आजही त्या ठिकाणी गेल्यानंतर बांधवांनो आई काळूबाईच्या दर्शनानंतर त्या शिपायांचं दर्शन घ्यावं लागतं. मांगीर बुवा, गोंजीर बाबा आणि धावजी पाटील जे शिपाई आहेत सगळ्यांना दर्शन घ्यावं लागतं, तरच बांधवांनो आई काळूबाईचं दर्शन पूर्ण होतं. तर आजच्या व्हिडिओमधून आपण पाहणार आहोत कोण आहेत हे धावजी पाटील आणि कसे एवढे लाडके भक्त झाला आई काळूबाईची. सुंदर अशी कथा, त्यासाठी व्हिडिओ नक्की पहा आणि शेवटी आम्हाला कमेंट बांधवांनो आई काळूबाईच्या नावानं चांग भलं अशी कमेंट जरूर द्या. मी हनुमंत पवार धारकरी, तुम्ही पाहताय मराठी मोटिवेशनल हिस्ट्री चॅनल. मांढरगडावरती aai kalubai विराजमान आहे आपल्या भक्तांना दर्शन करण्यासाठी आणि भक्तांचं संरक्षण करण्यासाठी आई त्या ठिकाणी गडावरती आज आहे. तर बांधवांना, हा मांढरगड Satara जिल्हा आणि wai तालुका आणि वाईच्या जवळ बांधवांनो मांढर नावाचं गाव आणि या गडावरती आई त्या ठिकाणी आहे. भव्य असं मंदिर उभं राहिले, अतिशय भव्य मंदिराचं नवीन काम त्या ठिकाणी झाले. आणि बांधवांना आता पौष पौर्णिमेला लाखो भक्त महाराष्ट्राच्या अनेक राज्याच्या कानाकोपऱ्यातून त्या ठिकाणी येतात मातेचा आशीर्वाद घेण्यासाठी, नतमस्तक होतात. तर बांधवांना आजही आपण पाहतो की काळूबाईच्या दर्शनाला गेल्यानंतर जुने जाणकार लोक बांधवांनो धावजी पाटलासाठी एक कोंबडा घेऊन त्या ठिकाणी नक्की जातात आणि कापतात. त्याचं कारण बांधवांनो लोकांची श्रद्धा आहे की जर धावजी पाटलांना आम्ही कोंबडा कापला तर आमच्या घरावर केलेली जादू, kali jadu, कुणी भुताटकी घरात घुसली असेल तर निघून जाईल, अशी लोकांची बांधवांनो आजही त्या ठिकाणी श्रद्धा आहे. बांधवांनो आजही त्या ठिकाणी आमुष्याच्या वेळेस धावजी पाटलांच्या मंदिरामध्ये बांधवांनो पूजा चाललेली असते. देशभरातले मांत्रिक लोक त्या ठिकाणी येतात, समोर एक काळी बाहुली ठेवतात आणि जवळजवळ तो जो मंत्र असतो तो बांधवांनो 21,000 वेळा म्हणावा लागतो आणि जर चुकला तर परत 21,000 वेळा म्हणावा लागतो. आणि मंत्र म्हणताना त्या समोरच्या काळ्या बाहुलीला 21 सुया टोचल्या जातात, म्हणजे टाचण्या. असं लोक त्या ठिकाणी सांगतात की ह्या टाचण्या टोचल्यानंतर ज्या नावानं ती बाहुली ठेवली, ज्या व्यक्तीच्या नावानं ती व्यक्ती खंगून खंगून मरून जाते, अशी लोकांची श्रद्धा आहे. तर बांधवांनो आजचा काळ हा विज्ञानाचा आहे, पण तरी सुद्धा लोक असे करतात. बघा कोण आहेत धावजी पाटील, आपण पाहूया आधी. तर बांधवांनो धावजी पाटील यांचा जन्म हा 18व्या शतकातला आहे. हा काळ होता पांडवांचा आणि त्यावेळी बांधवांनो पांडव वनवासाच्या काळात या भागात आलते. हे गाव म्हणजे Satara तालुका, Satara जिल्हा आणि या Satara जिल्ह्यातला wai तालुका आणि या wai तालुक्यातलं हे sirur नावाचं गाव. बांधवांनो, या भागामध्ये पांडव आलेले होते. पांडव जाई नावाचं मंदिर त्या ठिकाणी बघा, म्हणजे हे मंदिरच पांडवांनी बांधले असं लोकांचं म्हणणं आहे. आणि याच मंदिराच्या परिसरामध्ये धावजी पाटील यांचा जन्म झाला असं लोक सांगतात तिथले. हळूहळू धावजी पाटील मोठे होऊ लागले, परंतु म्हणतात ना की मुलाचे पाय पाळण्यात दिसतात. जसं धावजी पाटलांना कळायला लागलं, जादूविषयी त्यांना आवड होती लहानपणापासूनच आणि kali jadu यांची त्यांना आवड होती. आणि जसं कळायला लागलं पुढं, त्यांनी ठरवलं की मला kali jadu शिकायची, kali vidhya शिकायची ठरवलं. दिवसामागून दिवस चालले होते आणि एके दिवशी बांधवांनो धावजी पाटील आपल्या घरातून बाहेर पडले हे शिकण्यासाठी. घरच्यांनी थांबवलं, म्हणले पोराला काहीतरी वेड लागले आणि म्हणून बांधवांनो आपला मूल सुधरावं यासाठी घरच्यांनी धावजी पाटील यांचं लग्न करून दिलं. म्हणजे लग्न झाल्यावर तरी सुधरल. लग्न झालं आणि थोडे दिवस निघून गेले, परंतु त्यांचा निश्चय होता की काळे जादू शिकायचं. आणि एक दिवस ते आपल्या बायकोला सोडून त्या ठिकाणी कुटुंबाला सोडून निघाले आणि जंगलाच्या दिशेने निघून गेले पुढे. आणि पुढे त्यांना एका व्यक्तीने जाणकार सांगितलं की तुला जर जादू शिकायचं असेल, ही kali vidhya शिकायचं असेल तर तुला कलकत्त्याला जावं लागेल. आणि बांधवांनो पुढे धावजी पाटील कलकत्त्याला पण गेले. आणि कलकत्त्याला गेल्यानंतर बांधवांनो एका महाकालीच्या मंदिरात ते गेले आणि त्या ठिकाणी एका भक्ताला भेटले की मला जादू शिकायची, काळी शक्ती मला शिकायची विद्या. त्या भक्तानं जवळ केलं आणि बांधवांनो धावजी पाटील महाकालीची भक्ती करू लागले, कालीमातेची. वर्षामागून वर्ष निघून गेले. तो भक्तीमधला प्रामाणिकपणा पाहून, ती इच्छाशक्ती पाहून त्या महाकालीच्या भक्तानं महाकालीला कसं प्रसन्न करायचं हे धावजी पाटीलांना त्या ठिकाणी सांगितलं आणि धावजी पाटीलांनी त्याप्रमाणे भक्ती केली आणि महाकाली प्रसन्न झाली. संपूर्ण काळी शक्ती, kali jadu धावजी पाटलांनी त्या ठिकाणी महाकालीकडून शिकून घेतली. बघा, प्रत्यक्ष देवीने ती सगळी जादू शिकवली, kali vidhya. सगळं शिकता शिकता 14 वर्षाचा काळ त्या ठिकाणी निघून गेला. सगळी विद्या शिकल्या, kali jadu सगळी शिकली. आता गावाची ओढ लागली, त्यांना वाटलं आता आपल्या गावाला निघून जावं. त्या ठिकाणी बांधवांनो धावजी पाटील आपल्या गावाला निघून आले सिरूरला. आता एवढ्या वर्षानं आपला पती घरी आलाय, परंतु बायकोला फार वाईट वाटत होतं, राग होता, कारण लग्न झालं धावजी पाटील निघून गेलं. बायको तिरस्कार करत होती. आता गावातली लोक सुद्धा धावजी पाटला तिरस्कार करायचे, कारण ते अघोरी विद्या आहे, हा माणूस वाईट आहे अशी म्हणायची लोक. तिरस्कार करत होते, कुणीही जवळ करत नव्हतं. परंतु धावजी पाटलांनी त्या ठिकाणी ओळखलं की ही दुनिया चमत्काराला नमस्कार करणारे. गावातून शेतातून एक बैलगाडी चाललेली होती, मालक गाडीत बसलेला. अहो अशी kali jadu धावजी पाटलांच्याकडे होती की मंत्रशक्ती फुकली, बोलले मंत्र आणि बैलासकाट ती बैलगाडी, मालकासकाट बैलगाडी आकाशात उडाली उंच. आजूबाजूच्या लोकांनी पाहिलं धावजी पाटलांनी गाडी बैलगाडी वर उडावली आकाशात.
ही बातमी संपूर्ण पंचकृषीमध्ये पोचली. लोक झाली जमा संध्याकाळी धावजी पाटलांच्या घरी. लोक पाया पडायला लागली की म्हणायला लागली की धावजी पाटलाकडं महाकालीची शक्ती, दैवी माणूस आहे म्हणून लोक बघा लाईन लागली पाया पडाय. हजारो लोक दररोज आजूबाजूची यायला लागली. काही समस्या धावजी पाटील त्या ठिकाणी दूर करायला लागले, कारण शक्ती होती नाही. असे दिवसामागून दिवस चालले, परंतु लोक नंतर घाबरू लागले धावजी पाटलांना, म्हणून ह्याच्याकडे kali jadu या आपल्यावर सुद्धा काहीतरी करेल म्हणून दूर राहू लागले त्याच्यापासून. बायको सुद्धा दूर गेली निघून सोडून. आणि त्या ठिकाणी धावजी पाटलांनी ओळखलं की आता इथं आपल्याला राहायला नको. आणि धावजी पाटील बघा जंगलाच्या दिशेने निघून गेले. आणि जंगलात जाऊन सुद्धा ते महाकालीची भक्ती दररोज करत होते बघा, काली मातेची दररोजची भक्ती होती. आणि एक दिवस बांधवांनो प्रत्यक्षात महाकाली स्वप्नात आली आणि दृष्टांत दिला आपल्या भक्ताला धावजी पाटलांना, अरे बाळा, माझंच रूप, माझी शक्ती तुझ्या गावाच्या जवळ आहे, तिथं तू जा, शरण जा, त्या ठिकाणी तुला जागा मिळेल. स्वतः महाकालीने सांगितलं की mandherdevi गडावरती तू जा, माझी शक्ती त्या ठिकाणी, आई काळूबाईला शरण जा. हे ऐकलं आणि बांधवांनो धावजी पाटील आई काळूबाईला शरण गेले त्या ठिकाणी mandherdevi गडा. आई काळूबाईची भक्ती करू लागली मनापासून आणि आई काळूबाई त्या ठिकाणी प्रसन्न झाली धावजी पाटील. आणि स्वतः आई काळूबाईने धावजी पाटलांना सांगितलं की माझ्या भक्तासाठी तू जाऊन धावून जा, त्याचं रक्षण कर, माझी शक्ती तुझ्या पाठीशी. हे आई काळूबाईंनी धावजी पाटलांना सांगितलं. आणि ठराविक दिवसाचा काळ गेल्यानंतर धावजी पाटलांनी आपल्या भक्तांना बोलून घेतलं आणि सांगितलं की मला आता जिवंत समाधी घ्यायची. हे ऐकल्यानंतर बांधवांनो भक्त सुद्धा आश्चर्यचकित झाले, परंतु आपल्या भक्तांना सांगितलं की ही इच्छा काळूबाईची, ही इच्छा आहे महाकालीची. आणि बांधवांनो या sirur गावामध्ये जिवंत समाधी धावजी पाटलांनी घेतली. आजही त्या ठिकाणी भव्य असं मंदिर उभं राहिले धावजी पाटलांचं. या पश्चिम महाराष्ट्रातलं काळ्या शक्तीपीठ म्हणून त्या ठिकाणी ओळखलं जातं बघा. हजारो लोक धावजी पाटलांचं दर्शन घेण्यासाठी त्या ठिकाणी येतात. हजारो कोंबडी त्या ठिकाणी कापली जातात, रक्त त्या ठिकाणी सांडत, हजारो मांत्रिक त्या ठिकाणी येतात, हजारो लोक ठिकाणी येतात. असं बांधवांनो धावजी पाटील यांचं रहस्य. परंतु बांधवांनो अखंड विश्व निर्माण करणारी ही अधिमाया शक्ती महाकाली आई काळूबाई, ती फक्त भक्तीची भुकेली, लक्षात ठेवा, तिला काही नकोय, कारण निर्माणच सगळं केलंय. ती फक्त मनापासून भक्ती करा आपण देवीची. अशी काही वाईट मार्गाने जाणारी लोक आहेत बांधवांनो, अंधश्रद्धा यांच्या नादी लागू नका बघा. करणी बिरणी असे जे आहेत लोक अजिबात नादी लागू नका. हे सगळं खोटं आहे बांधवांनो. देवाच्या नावाखाली पोटं भरणारे लोक आहेत बघा. बांधवांनो मांढर देवीला गेल्यानंतर आई काळूबाईच्या पायाशी नक्की नतमस्तक व्हा. आता ही पौष पौर्णिमा आली, आपली कुलस्वामिनी आहे, तिथं गेल्यानंतर बांधवांनो आईची ओटी नक्की भरा, मान सन्मान करा आईचा.
वर्षभर आई आपल्या पाठीमागं राहील बघा. आईच्या मायेनं बांधवांनो सदैव आपली रक्षा करेल बघा मुलाप्रमाणे aai kalubai आपली. आणि त्या ठिकाणी बांधवांनो मांगीर बुवा, गोंजीर बाबा, धावजी पाटील यांच्या पायाशी नक्की नतमस्तक व्हा, त्यांचाही सन्मान करा, आपण नारळ फोडा, बाकी दुसरं काही नाही बांधव. सुंदर अशी ही माहिती धावजी पाटलांची आवडली असेल तर एक लाईक नक्की करा आणि चॅनलवरती प्रथम असाल तर नक्की सबस्क्राईब करा अशी खरी माहिती पाहण्यासाठी, ऐकण्यासाठी. आई काळूबाईच्या नावानं चांग भलं अशी एक कमेंट नक्की द्यावी.